यावर्षी राज्यात काही भागांमध्ये कमी पाऊस झाल्याने सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यातील सर्वसामान्य नागरिक शेतकरी सुखी होऊ दे तसेच मराठा समाजाच्या मागणीसाठी सुरू झालेले मनोज जरांगे यांचे आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण मिळू दे अशी प्रार्थना काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी गणपती बाप्पा चरणी केली प्रतिक्रिया ले देताना विखे पाटील म्हणाले की आता विधानसभेला पराभवानंतर थोरात ते फक्त उष्ण अवसान आणण्याचं काम कर असं आहे की लाडक्या बहिणी आणि धर्माचं हे नसतं तर त्यांना त्यांना उसना अवसान आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली असती एवढच आहे काही उसना अवसान नाही आम्ही जनतेमध्ये आहोत जनतेचे प्रश्न आम्ही सोडवतो आहोत जनतेबरोबर आम्ही राहणार आहोत पण चुकीच्या पद्धतीनं जे तालुक्यात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे यांच्याच पाठिंब्यानं चाललं हे आम्हाला समजत नाही असं समजू नका इथे जे संगमेर तालुक्यात वातावरण गोंधळाचं असलं पाहिजे असा जो प्रयत्न चाललेला आहे आम्ही त्याला समर्थपणे हे आम्ही समर्थ पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय जनतेला घेऊन मान्य जारांगी पाटलांनी आंदोलन सुरू केलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी यामध्ये सुद्धा आता त्यांनी संघटित पत्तीनं ते पुढे जात आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा समृद्धी निर्माण व्हावी खरं म्हणजे आता बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात त्यांच्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही आणि ही ज्यावेळेस संघटित पत्तीनं जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पत्तीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे त्याचा जो आग्रह आहे त्याच्या ज्या मागण्या आहे त्याला मान दिला पाहिजे आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून त्या बाबतीतला निर्णय त्यांनी लवकर करावा त्यांच्या प्रमुख मागणी आहेत की सगळे सोयरे आणि प्रमाणपत्र तुम्हाला काय वाटतं तुमचं काय या संदर्भात काय मत आहे हे शक्य आहे नाही आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही एक याच्यामध्ये मी, मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे सरकारनं तातडीनं त्याचा विचार करा आणि अशा अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की का काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारना पुढाकार जर घेतला तर हा विषय आणखी सोपा होऊ शकतो जरंगी आंदोलन सुरू केल्यानंतर लक्ष्मण हाके जे आहेत दोन्ही बाजूनी एकमेकांच्या विरोधात आणि प्रक्षोभक वक्तव्य अशी आवश्यकता नाही आम्ही कायम या विषयात असं मांडणी करत आलो ओबीसी जो घटक आहे त्याला त्याच्या ज्या न्यायी अशा त्याच्या गोष्टी आहेत मिळालेल्या आहेत त्यांना न्यायानं आरक्षणाच्या संदर्भात त्याला, त्याला कुठेही धक्का लागू नये हे तर आम्ही कायम मांडत आलेलो आहोत महाविकास आघाडीच्या काळामध्ये अपयश सरकारला अपयश का आला नाही आता आता या महाविकास आघाडीच्या काळात अपयश आलं असं बिलकुल नाही आणि या बाबतीत जर खुलासा त्यांना घ्यायचा असेल तर सन्मान्य खासदार आहेत माननीय अशोकराव चव्हाण साहेब माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना खरं म्हणजे त्यांनी विचारलं तर त्या बाबतीतला खुलासा ते आणखी खुला चांगल्या पद्धतीने करू शकतील यापूर्वी धरंगी आंदोलन केलं होतं आणि आता पुन्हा इशारा दिल्यानंतर समिती सरकारने निर्माण केली त्यांचा अध्यक्षपद आता जाहीर केलं इतक्या दिवस नाही आहे आता समिती जाहीर केली कारण आंदोलन सुरू झाल्यावरच सरकारनं विचार सुरू केला आहे आता माझ्या वती समिती केलेलीच आहे अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा अनेक त्यांचा अनुभव आहे ते बाबतीत ते जे प्रश्न उपस्थित करतात त्याचं उत्तर देण्याचं क्षमता सुद्धा अशोकराव चव्हाणांची आहे की महाविकास आघाडीच्या काळ खंडामध्ये काय अडचण आली मला वाटतं की आता अनेक गोष्टी एकत्र अनेशा आहेच तिकडे

नाही याला मराठा आमदारच का असं माझं मत आहे का मराठा आमदारच हे तरी करण्याची काय आवश्यकता सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे सगळ्यांनी ओबीसी जो घटक आहे किंवा मागासवर्गीय घटक आहे आदिवासी घटक आहे यांच्या बाबतीत आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता करा असं आम्ही म्हणतोय ना ज्या पद्धतीनं मुंबईवर अतिरिक्त काम पडला या आंदोलनामुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं तर याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे आणि लवकर निर्णय दिला पाहिजे जे मध्यंतरी संघ दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी मराठी अभिनेत्री प्रिया बेर्डे या गणेश उत्सवानिमित्त ए बी एस ग्रुपच्या गणेशोत्सवासाठी धुळ्यात दाखल झाल्याने गणेश भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले धुळे शहरातील महाराणा प्रताप चौक येथून ए बी एस ग्रुपच्या गणरायाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली या यावेळी ए बी एस ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राहुल शिरसाट यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तर सर्वांना सुखी आयुष्याचा आशीर्वाद मिळवले असे साकडे प्रिया बेर्डे यांनी गणरायाला घातले मॅडम काय सांगाल आपण गेल्या अनेक वर्ष मुंबईचा गणेश उत्सव बघितलेला आहे काय आज पहिल्यांदाच आपण धुळ्यात आला असं कसं वाटत छान वाटतंय आणि हे तर श्रेय आमचे राहुल शिरसाट आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांना जातं आणि राहुल शिरसाट यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते माझ्या भावासारखे आहेत गेले अनेक वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो आहोत आणि त्यांच्या सगळ्या कार्यांमध्ये मी अगदी सहभागी असते आणि आज इथे धुळ्याचा गणेशोत्सव बघायचं भाग्य मला त्यांच्यामुळे लावलं आणि इथला कसा असताना आपला गणपती हा आपल्या सगळ्यांचं म्हणतो ना आपण विद्येचं दैवत आहे बुद्धीचं दैवत आहे आणखीन गजाननाच्या आम्हा कलाकारांवर पण भरपूर त्यांचा आशीर्वाद आहे आणि आज धुळ्याचा गणपती बघताना मला असं वाटतं की सगळीकडे श्रद्धा ही सारखी आहे शेवटी श्रद्धा शेवटी मा आपण सगळेजण त्या आस्थेने त्या श्रद्धेनेच बाप्पाकडे बघत असतो आणि मी सगळ्यांना मी बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करेन की हे गणराया की आम्हाला धुळेकर वासियांना सुद्धा आशीर्वाद दे आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य मिळू दे पाऊस पाणी चांगलं होऊ दे आणि ही जास्त महत्वाची गोष्ट आहे तेव्हा सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थी ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असून सोलापुरात पोलीस असल्याची बतावणी करून मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन दोन, दोन जणांना डिजिटल अरेस्ट केले त्यातून सुटका होण्यासाठी एका वृद्धाची लाख आणि महिलेची एकवीस लाख पंचवीस हजार एकशे एकसष्ट रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे यातील पहिली घटना शहरातील शांताबाई किल्लेदार नगरात तर दुसरी घटना शाहीर वस्ती परिसरात घडली दोन्ही गुन्ह्यात सहा जणांविरुद्ध पोलीस दाखल सायबर ठाण्यात गुन्हा झाला आहे त्यामुळे अनोळखी व्यक्तीचा फोन आल्यास वैयक्तिक माहिती शेअर करू नये तातडीने नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैल गजा यांनी केले आहे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या घरी आनंदोत्सवात गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली त्यांनी गणपती, गणपती बाप्पाच्या भोवती शेतातील विविध फळभाज्या आणि कडधान्यांची आरास केली दरम्यान कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी राज्यातील शेतकऱ्यांना सुख समृद्धी यश आणि चांगले दिवस येऊ दे अशी प्रार्थना गणपती केली